नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. I P L दोन हजार पंचवीसची स्पर्धा महत्त्वाच्या टप्प्यावर आली आहे. मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात बुधवार एकवीस मे रोजी वानखेडे स्टेडियमवर सामना रंगणार आहे. या सामन्यात जो जिंकेल तो थेट प्लेऑफच्या दिशेने आणि हरलेला संघ बाहेर पडण्याच्या मार्गावर असणार आहे. मुंबई सध्या चौदा गुणांसह चौथ्या स्थानावर असून हा सामना जिंकला तर ते सोळा गुणांसह प्लेऑफमध्ये पोहोचतील आणि दिल्ली आपोआप बाद होईल. दुसरीकडे दिल्लीसाठी ही करा किंवा मराची लढत असून त्यांना हा सामना आणि नंतर पंजाबविरुद्ध सामना जिंकावा लागणार आहे. आतापर्यंत मुंबई आणि दिल्ली यांच्यात छत्तीस सामने खेळले गेले असून त्यापैकी वीस सामने मुंबईने जिंकले तर दिल्लीने सोळा सामन्यात बाजी मारली आहे. दोनही संघांच्या दृष्टीने हा सामना खूपच महत्त्वाचा आहे. जो संघ हा सामना जिंकेल त्याचा प्ले ऑफमध्ये जाण्याचा मार्ग आणखी सुखकर होणार आहे. दिल्ली विरुद्ध मुंबई इंडियन्स यांच्यात एकवीस मेला वानखेडे स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता हा सामना खेळवला जाणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते कोणता संघ विजयी होईल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.